उपस्थित असलेले आमच्या माता भगिनी इथे उपस्थित असलेले आपले माता भगिनी आमचे सर्व सहकारी आणि मित्रांनो सुरुवात करण्यापूर्वीच ज्या ज्या लोकांनी आपल्याला साथ दिली या लढाईमध्ये आपल्याबरोबर खंबीरपणे उभे राहणारी पूर्ण मुंबईकर जनता हे अली सलाम आपल्याला सातत्याने आपला प्रश्न उचलून दर, उचलून धरणारे तमाम इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे आमचे साथी आम्हाला समजून घेऊन आम्हाला साथ देणारे या मुंबई शहरातील सर्व कष्टकरी पोलीस ऑफिसर्स आणि त्यांचे सहकारी आमच्यावर या लढा असलेले तमाम आमच्या वकिलांची टीम सातत्याने मदत करणारे असले सर्व सहकारी सर्व संघटना ज्यांनी ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला सर्व राजकीय पक्ष ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला आणि आपण हे तमाम आपण कामगार ज्यांनी झेंडे बावटे बाजूला टाकून कामगारांचा लढा लढण्याचा निश्चय घेतला त्यांना सर्वांना मला आज नऊ दिवस चाललेला आपण आपला लढा लढत आलो आणि मला आनंद आहे की आपण यशस्वी लढा लढलेला लड़ आहोत अनेक लोकांना थोडी मिरची लागली असेल की काय झालेलं आहे काही लोक इथे तिथे मेसेज पाठवतात अरे एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे लिहून घ्या हे जे काही कोर्टाची ऑर्डर आहे सर्व लिहूनच घेतलेलं आहे अजून काही जे काय करायचं तर माननीय हायकोर्ट करेल व्यवस्थित मित्रांनो अनेक प्रश्न होते काल सर्वात महत्वाचा आहे अनेक मागण्या आहेत जून मागण्या अमुक मागण्या अमुक मागण्या आपण ज्या वेळेला माननीय महापौर साहेबांकडे चर्चेला बोलवलं गेलं आपल्याला काय सांगितलं उद्धवजी होते सर्व होते कमिशनर साहेब होते काय ऑफर होती जी आपण सोडून आलो हे आपल्याला कळणं फार गरजेचं आहे आपल्याला सांगितलं की आम्ही फक्त पाच टप्पे द्यायला तयार आहोत आणि एग्रीमेंट आता काही देणार नाही पुढचे म्हणजे आतापासून चर्चा करा म्हणजे गेलेलं आहे आपला काळ पावणे तीन वर्ष झालं आपलं अग्रीमेंट संपून त्याच्यामधले हे सर्व तीन वर्ष विसरा आणि जेव्हा केव्हा अग्रीमेंट करू तुम्हाला मागचं काय मिळणार नाही आणि त्यातून जेवढं काही आमचा कृती आराखडा रिफॉर्म्स जे मी सांगितलं काल की आमचं मृत्यूपत्र आहे ते तुम्ही मान्य करा म्हणून सांगण्याचं सा काम करत त्यासाठी हे सर्व करण्यासाठी सुरुवातीला त्यांच्या संघटनेने पाठिंबा मागे घेतला त्याच्यानंतर आपल्याला काही देऊ केलं नाही त्याच्यानंतर परवा सांगितलं की आम्ही आवाजवी म्हणजे आवाजवी मागत आहोत आणि आज त्यांच्यातले कोणतरी समजत बघा एवढं शिवाय नाही <laughs> हा मला आश्चर्य झालं काल बोलणं लिहिला होता लिहून घ्या आधी या लढ्यामध्ये बोलणं लिहिले नाही आम्हाला पुसायला निघाले होते आपण मला हे सांगायचं कारण आहे मित्रांनो आपण शांततेने काम केलं आपल्याला संपवण्याचं सर्व काल हायकोर्टामध्ये काय आपण नाही सांगितलं त्यांनी सांगितलं की आम्ही दहा टप्पे देऊ त्याच्यापेक्षा जास्त नाही आणि बस एवढंच त्याच्या पुढे काहीच नाही अग्रीमेंट अग्रीमेंट एग्रीमेंट काही नाही आणि मात्र मृत्यूपत्र साईन करून द्या वृत्तपत्र म्हणजे म्हणजे एका फटक्यामध्ये पंधराशे गाड्या भाड्याने कर्मचारी भाड्याने एकही कर्मचारी भरती करणार नाही एकही कोणी काही नाही कंडक्टरला ड्रायव्हरचं काम करावं लागेल ड्रायव्हरला कंडक्टरचं काम करावं लागेल ह्याला त्याचं काम करावं लागेल आम्ही हवं ते सांगू आणि ते मान्य करावं लागेल असं मृत्यूपत्र मु, आम्हाला सांगत होते काल आपण या सर्व गोष्टींना सांगितलं की हे मान्य करायचं असेल तर त्याच्यापेक्षा मृत्यू पत्रकारलेलं बरं आणि आम्हाला हे मंजूर नाही आणि मी आभारी आहे माननीय उच्च न्यायालयाचा की जो निर्णय दिलेला आहे काय दिला सर्वात आधीपत्र साईन करायचं नाही थोड्याच वेळात संप मागे घेण्याबाबत घोषणा होणार आहे न्यायालयामार्फत मध्यस्थाची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यानंतर आज थोड्याच वेळात आता अगदी थोड्याच वेळात संप मागे घेण्याबाबतची घोषणा होणार आहे शशांक राव यांचं भाषण सध्या सुरू आहे आणि शशांक राव यांच्या मार्फत संप मागे घेण्यात येण्याची घोषणा थोड्याच वेळात करण्यात येईल आठ दिवस अक्षरशः मुंबईकर वेठीला धरले गेले होते बॅसबच्या संपामुळे आणि आज अखेर मुंबईकरांना दिलासा मिळताना इथे दिसतोय अगदी थोड्याच वेळा त्याबाबतची घोषणा करण्यात येणार आहे संपकरांवर कोणतीही कारवाई होणार नाही असं सर उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे बेस्टचा संप आज मागे घेतला जाणार आहे मुंबईकरांसाठी अत्यंत दिलासादायकची ही बातमी करण मागील आठ दिवसांपासून बेस्टच्या संपामुळे मुंबईकर अक्षरशः बेठीला धरले गेले होते आणि अशातच आज मुंबईकरांना अत्यंत दिलासतायक अशी बातमी की बेस्टचा संप आता थोड्याच वेळामध्ये मागे घेतला जाणार आहे अगदी काही मिनिटांमध्ये याबाबतची घोषणा होण्याची शक्यता आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर मध्यस्थाची नेमणूक करण्यात आली आणि त्यानंतर आता काही मिनिटांमध्ये बेस्टचा संप मागे घेण्याबाबत घोषणा करण्यात येईल उच्च न्यायालयाने या संपाबाबत काय म्हटलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून एक तासात संप मागे घेण्याची घोषणा करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत संपकरांवर कोणतीही कारवाई होणार नाही असंही न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे अडीच ऐवजी एक हजार दोनशे पन्नास रुपयांच्या पगारवाढीवर बोळवण करण्यात आलेली आहे ज्युनियर बांधवांना सांगता टेम्पररी होते ना रावसाहेबांनी परमनंट करून घेतलं नाहीतर आज या नालायकांच्या निधीमध्ये एकाची नोकरी शिल्लक राहिली नसती त्यांना परतपर्यंत काम करतायत आता कोणी मी व्हॉट्सअप बघितला तर म्हणे आता हे मिळणं किती म्हणजे अकरा आणि बारा पासून लागलेले म्हणजे दोन हजार सात पासून जर आपल्याला आता दहा पावलं साडेबाराशे किंवा वीस पावलं अडीच हजार म्हणजे आम्हाला किती मिळणार पाचशे रुपये मी तुम्हाला सांगतो कधीही लागलेला असाल मग तो सातचा असेल अकराचा असेल चा असेल तुम्हाला किमान सात हजार रुपये वाढणार आहे एवढी वर्ष रेंगाळा आणलात आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो हा प्रश्न जर त्यांना मिटवायचा असताना खास करून ज्युनियर ग्रेडचा प्रश्न फार सोपं होतं कारण की बीएसटी कमिटी त्यांची आहे ही बीएसटी कमिटी त्यांची आहे हा प्रश्न ते कधीही मिटवू शकले असते पण त्यांनी मिटवलं नाही या सर्वांना दाखवून दिलेलं आहे की <गया> ही ताकद काय असते मी नेहमी सांगतो आणि मी तेव्हाही सांगितलं होतं आपण सांगितली होती मागा मी सांगितलं मी एकता निर्णय किंवा कृती समिती एकता निर्णय घेणार नाही मी आपल्या समोर येऊन निर्णय घेणार आहे मित्रांनो हे आपण आज इकडनं घेऊन जात आहोत मस्ती करते कारण की यांना झोपणार आहे जे आहे तुमच्या समोर ठेवलेलं आहे जे तर खेळणार आहोत आणि जे काही ग्रेड ग्रेडला मिळणार आहे ते एक जानेवारी दोन हजार पासून म्हणजे पुढच्या महिन्याच्या पगारात येणार आहे आमचं एक एग्रीमेंट एकतीस मार्च दोन हजार सोळा संपलेलं आहे अग्रीमेंट झाल्यानंतर एक एप्रिल दोन हजार सोळापासून जे काय एरियर्स असतील ते एरियर्स सगळं जपडपलं एग्रीमेंट मेस्माच्या नोटिसा पाठवलं अनेकांना मिळाले असतील मी काही कामगारांनी मला विचारलं होतं साहेब काय करू मी सांगितलं होतं फ्रेम करून ठेव आपल्या पोलाबोळांना आयटी ऐतिहासिक लढामध्ये लढलो होत आपण अनेकांना धमक्या दिल्या असतील आणि तू कामावर केलं असं बघ तुझं काय करतो आज निर्णय झालेला आहे संपाकाळामधील सर्वच सामील असलेल्या कर्मचाऱ्यांवर आणि संघटनांवर कोणतीच कारवाई केली जाणार नाही मित्रांनो हा आपला सर्वांचा विजय आणि म्हणून जास्त लांबवणार नाही आपण लढा सुरू केला आपण लढा लढात आलो एक एक कप्पे घेत गेलो सर्व काही आपण घेणार आहोत आणि म्हणून या यशस्वी म्हणाऱ्यानंतर तसं संपर्क करायचं नाही तुम्हाला विचारलं होतं तसं आता हा विजय झाल्यानंतर आता संपर्क घ्यायचा होय धन्यवाद आपल्याला मी सांगितलं तसं सा पुढच्या महिन्याच्या पगारामध्ये आपला पगार वाढलेला सगळ्यात मोठी बातमी मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर अखेर बसचा संप मागे घेण्यात आलेला आहे नऊ दिवस चाललेला हा बसचा संप आज अखेर मागे घेण्यात आलेला आहे काही क्षणांपूर्वी शशांक राव यांनी याबाबतची घोषणा केलेली आहे आणि यानंतर समस्त मुंबईकरांना अत्यंत दिलासा मिळालेला आहे नऊ दिवस मुंबईकर अक्षरशः वेठीला धरले गेले होते बसच्या संपामुळे आणि आत्ता काही क्षणांपूर्वी बेसचा संप जो आहे तो मागे घेण्यात आलेला आहे शशांक राव यांनी याबाबतची घोषणा केलेली आहे